भिवंडीत डिझेल विक्री करण्यासाठी आलेल्या दोघा जणांना टँकर व 15,000 लिटर डिझेलसह घेतलं ताब्यात. भिवंडी शहरात टँकर घेऊन डिझेल विक्रीसाठी घेऊन आलेल्या दोघा जणांना शांतीनगर पोलिसांनी सापळा रचून अटक करत त्यांच्याजवळून टँकर व 15,000 लिटर डिझेल असा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी कल्याण रस्त्यावरील साईबाबा मंदिर हिना गॅरेजच्या समोरील रस्त्यावर दोन व्यक्ती अवैध डिझेलची विक्री करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडा यांना मिळाल्यानंतर त्यांच्या पथकातील पोलीस पथकाने घटनास्थळी सापळा कारवाई करत अजित 24 लाल यादव, वय 34 वर्ष, राहणार बेलापूर, नवी मुंबई व चालक आरिफ जलालुद्दीन खान, वय वर्ष 42, राहणार मानखुर्द, मुंबई यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याजवळ टँकरमधील डिझेलबाबत कोणतीही कागदपत्रे आढळून न आल्यानं त्यांनी हे डिझेल विक्रीसाठी घेऊन आल्याचं निष्पन्न झाल्यानं शांतीनगर पोलिसांनी 10,80,000 रुपये किमतीचे 15,500 लिटर डिझेल व 10 लाख रुपयांचा टँकर असा एकूण 20,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय, अशी माहिती शेवटी विनायक गायकवाड यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दिनांक 21/8 रोजी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक डिझेल विकण्यासाठी एक टोळी येणार आहे अशी माहिती आमच्या तपास पथकाला मिळाली होती. त्याप्रमाणे पेट्रोलिंग करत असताना एक टँकर मिळून आला. त्या टँकरमध्ये असलेल्या मालाबाबत खात्री करत असताना सदरच्या टेम्पो चालका टँकर चालकाकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र मिळून आले नाहीत. त्याच्यासोबत आणखी एक जण होता, तोही या बाबतीत उडवाउडवीची उत्तर देत होता. त्यामुळे आम्ही सदरच्या टँकर मालासह जप्त करून EC ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे व त्याचा पुढे तपास सुरू आहे.